नवकृष्णा व्हॅली स्कूलचा रिशी भगत याची खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीससाठी निवड. नवकृष्णा व्हॅली स्कूलचा विद्यार्थी रिशी भगत याने आपल्या मेहनतीच्या जोरावर खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीससाठी निवड झाली आहे. नुकत्याच दहावीच्या परीक्षा दिलेल्या ऋषीने शासकीय शालेय राष्ट्रीय स्पर्धेत रौप्य पदक प्राप्त केले. तसेच सिनियर राष्ट्रीय स्पर्धांमध्येही कांस्य पदक प्राप्त केले आहे. कमी वयात त्याने या स्पर्धेमध्ये यश मिळवले आहे. ऋषी दररोज सकाळी व सायंकाळी प्रत्येकी तीन तास असा सातत्याने सराव करतो. त्याच्या या मेहनतीमुळेच आज तो महाराष्ट्र राज्याचे प्रतिनिधित्व करणार आहे. खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीस या स्पर्धा पाच मे पासून बिहारमधील गया येथे होणार आहेत. ऋषी दोनशे मीटर, चारशे मीटर व पंधराशे मीटर फ्री स्टाईल या तीन प्रकारामध्ये आपले कौशल्य सादर करेल. ऋषीच्या या यशामध्ये प्रवीणजी लुंकड, अध्यक्ष, सूरज फाउंडेशन, एन जी कामत, सचिव, सूरज फाउंडेशन, सौ संगीता पागनीस, प्राचार्य व डायरेक्टर, सूरज फाउंडेशन, प्रशांत चव्हाण, उपप्राचार्य, नवकृष्णा व्हॅली स्कूलचे, सुशांत सूर्यवंशी, क्रीडा शिक्षक, विनायक जोशी, इन्चार्ज, सूरज सूरज स्पोर्ट्स अकॅडमीचे यांचे मोलाचे मार्गदर्शन व प्रोत्साहन लाभले. ऋषीच्या या उल्लेखनीय कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे.